आम्ही फोन मिस करत नाही. एकमेकांचे फोन मिस करत नाही.
असतो. हे सीनमध्ये उलट दिसलंय आणि आता निमित्त झालं की मी फोनवर होते असं.
हे I think हे काही पटलं नाही. हे पटलं नाही.
तुला ते राहू दे, राहू दे, ठीक आहे. साधा नाही, लब्बाड आहे.
नाही नाही, मी तेच म्हणतो की मी किती लबाड आहे सगळ्यांना माहिती, ते सांगायची गरज नाही.
त्याच्यात हो, असं पण आहे. सॉरी आता.
बिबट्याला शोध, त्याला सुद्धा ऐकव. हा, काय काय बोलणार?
Interview करायचा आपल्याला. कुठे आहे तुझी हिरोईन?
ती ऍक्च्युली बिझी आहे. तिथे फोनवर बोलतीये. ठीक आहे, it's okay. आम्हाला सवय आहे आता. आम्ही सेटवर येऊन थांबतो आणि तिचं काही ना काहीतरी चालू असतं. महत्वाचं काम असेल काहीतरी म्हणून ती फोनवर बोलत असेल.
म्हणजे तुम्ही महत्वाचं नाही आहात तिच्यासाठी.
आम्ही सगळेच साधे कलाकार आहोत. त्या मोठ्या आहेत,
मोठे आहे,
त्या खूप मोठ्या आहेत. त्यांचा फोन झाला की मॅडम येतील.
त्यांचा वेळ मिळणं.
मॅडम, एक 5 मिनिटं वेळ आहे का? त्यांना Interview करायचा आहे आपला.
हो, आहे आहे, मला वेळ आहे.
तुम्ही खूप मोठे आहात, तुम्ही वेळ अजिबात देत नाही असं ऐकलं मी.
नाही नाही, हे चुकीचं आहे.
मॅडमना थोडा वेळ लागतो.
जरा ते आता निमित्त झालं, मला आत्ता फोन आलाय. नेहमी हा असतो फोनवर आणि सलग असतो फोनवर.
त्याच निमित्ताने आम्ही हा Interview साधलाय. आता बोलूयात.
हे खूप चुकतंय.
चुकतं नाही, बरोबर आहे. फोनचाच सीन होता, त्यामुळे फोनवर नेहमी तू बिझी असते सेटवर.
नाही नाही, मी बिझी नसते, नेहमी हा बिझी असतो. हे सीनमध्ये उलट दिसलंय आणि आत्ता निमित्त झालं की मी फोनवर होते असं.
हे I think हे काही पटलं नाही. हे पटलं नाही.
तुला ते राहू दे, राहू दे, ठीक आहे, राहू दे, ठीक आहे, म्हणलं निमित्त झालंय आता.
बरं, असे किती फोन तुझ्या गर्लफ्रेंडचे मिस झाले आणि तू असं ओरडले, तू ओरडला स्वतः की तू माझे फोन का नाही उचलला, किंवा गर्लफ्रेंड कोणाचे असे मिस होतात? शक्य नाही, एवढी हिंमतच नाही.
मीच मिस करत असतो, कारण कधीतरी सीन असतो आणि फोन येतो. मग फोन वाजल्यावर असं होतं की अरे डायलॉग पण बोलायचं, व्हायब्रेट पण होतं खिशामध्ये, तर काय करायचं एक्झॅक्टली? मग हात जातो असा आणि हळूच आपण सायलेंट करतो फोन. सो that's it. म्हणजे तेवढेच. सीन जर असेल आणि मिस झाला फोन तरच, बाकी आम्ही काही मिस बीस करत नाही फोन.
तिला मिस करतोस की नाही, की ते पण मिस बीस करत नाही असं बोललो का?
भरपूर.
मी तेवढाच पॅच कट करेन ना, मिस बीस करत नाही मी.
आम्ही फोन मिस करत नाही.
एकमेकांचे फोन मिस करत नाही.
आणि आता फोन मिस करून चालणारच नाही, है की नाही?
हो, नाही चालणार अजिबात.
मग
मी तर करतच नाही कधीच.
बरं, दोघांना एक टास्क देते.
हा,
So you will get fruit and nut. ठीक आहे, डेअरी मिल्क आवडतं ना दोघांना?
हो हो, मला पाहिजे.
मला किटकॅट पण ठीक आहे, डेअरी मिल्क पण आवडतं.
बघ काय, मला किटकॅट
<laughs>
<laughs> बरं, दोघांनी असं काहीतरी गुपित सांगायचं, असं काहीतरी गॉसिप सांगायचंय एकमेकांबद्दल खऱ्या आयुष्यातल्या, तो त्याला डेअरी मिल्क देणार आहे मी.
असं काहीतरी म्हणजे पुढे बोल ना.
हे काही
असं
अरे काहीतरी गॉसिप सांगणार आहात एकमेकांबद्दल जे प्रेक्षकांना माहित नाहीये.
गॉसिप.
हां,
बस.
काही नाहीच आहे असं सांगायला, तर काय सांगणार?
सो ते फ्रुट अँड नटही नाही मिळणार
अरे प्रेक्षकांना माहित नाहीये, सेटवरच्या सगळ्यांना माहिती आहे, जाऊ दे. प्रेक्षकांना काय माहित नाहीये.
खऱ्या आयुष्यातलं.
असं काही नाही, मी एवढी पारदर्शक आहे ना, असं काही नाहीच आहे, सगळं तुम्हाला माहिती आहे. <laughs> नाही नाही सांगू शकत.
हो खरंय, फारच भयानकरित्या पारदर्शकता इथे आहे.
पण तुला त्याच्याबद्दल काहीतरी
मला त्याच्या बाबतीत लबाड आहे एक नंबर जातो, लबाड हे प्रेक्षकांना फारसं माहीत नसेल.
सांग ना. अजून एक गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड, दोन दोन गर्लफ्रेंड आहेत, काहीतरी असं.
नाही नाही, असं नाहीये, असं अजिबात नाहीये की दोन गर्लफ्रेंड आहेत वगैरे.
सगळ्यांना एक मिनिट, एक मिनिट. I think मला जितके प्रेक्षक आपल्यावर प्रेम करतात किंवा जितके प्रेक्षक आपलं काम बघतात त्या सगळ्यांना माहिती आहे की मी किती लबाड आहे, की मी किती साधा आहे किंवा मी किती लबाड आहे.
लबाड आहे, लबाड आहे हा एकदम. काय लबाड, साधा नाही, लबाड आहे.
नाही नाही, मी तेच म्हणतो की मी किती लबाड आहे सगळ्यांना माहिती आहे, ते सांगायची गरज नाही.
त्याच्यात हो, असं पण आहे.
हां.
सॉरी, आता मला तेवढंच माहिती होतं, मला वाटलं की हे नसेल माहिती त्यांना.
पुढे
दोघेही टास्क हारलेले आहेत, त्यामुळे दोघांनाही मिळणार नाही, ते माझ्याकडेच राहणार आहे.
तुम्हाला नंतर जाताना देशील ना?
सो अजिबात नाही भेटणार. बाय बाय पण.
त्यांना सांगेल.
मी जाताना तुला सांगतो ना शिवाचा गॉसिप.
<laughs>
ओके, असं आहे का?
हा चालेल.
शिवाचं नकोय मला, मला पूर्वाचं.
हा सॉरी, पूर्वाचा गॉसिप.
शिवाचं तर प्रेक्षक बघतातच आहे ना, आठवतो तोपर्यंत मी
तोपर्यंत मी काहीतरी किंवा सुचवतो.
सुचवतो.
छानसा तिकडचा एक मस्त मैफल तिथे सजली आहे,
सरळ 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 उभा.
मैफल सजली आहे, त्यामुळे आपण मैफल.